माझ्या प्रिय भाविकांनो, आज ख्रिस्तसभा संत पीटर व संत पौल, प्रभू येशूचे प्रेषित, याच्या सणाचा सोहळा साजरा करीत आहे. योगायोगानं आज अर्नाळा धर्मग्राम त्यांचा वार्षिक उत्सव संत पीटर सणाचा सोहळा आज साजरा करीत आहे. एकोणीसशे एकतीस साली संत पीटरला समर्पित केलेला हा अर्नाळा धर्मग्राम आपल्या सर्वांना ठाऊक आहे की येथील लोकांचा मुख्य व्यवसाय मासेमारी आणि सध्याच्या या बदलत्या काळात मासेमारी व्यवसाय करणं खूप जिकरीचं आहे आणि त्याचबरोबर हवामानानुसार, परिस्थितीनुसार हा मासळीचा व्यवसाय मंदावलेला आहे. तरी देखील आमच्या अर्नाळा धर्मग्रामातील श्रद्धावंत यांची संत पीटरवरील निष्ठा आणि संत पीटरप्रमाणेच त्यांचं जीवन, विशेषतः अर्नाळा धर्मग्रामातील भाविक हे खूप दयाळू, कष्टाळू, देवभीरू आणि पापभीरू आहेत. संत पीटरप्रमाणे त्यांच्या जीवनातला साधेपणा, त्यांचा भोळेपणा आणि प्रसंगी पुरुष वर्ग हा थोड्याशा भित्रा स्वभावाचा आहे, तरी देखील ते जेव्हा खोल समुद्रात मासेमारीसाठी जातात आणि वादळ वाऱ्याशी तोंड देण्यासाठी ते प्रसंगी कणखर बनतात आणि परिस्थितीशी मुकाबला करतात. आजच्या दिवशी हा संत पीटरचा सण समस्त अर्नाळा धर्मग्रामांना आणि आपल्या सर्वांना सुखाचा, शांतीचा, आनंदाचा जावो अशी प्रार्थनापूर्वक शुभेच्छा मी फादर लुईस डिब्रिटो आणि माझे सहकारी फादर राजेश डाबरे आणि फादर मॅक्सवेल आणि प्रेषिताची राणी संघातील आमच्या सर्व सिस्टर्स याच्या वतीनं देत आहे. Wish you happy feast.